श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणी. तर आज अक्षराच्या शाळेत तिला देवी बनवलं होतं, तर त्याचंच चाललं होतं साडी नेसवायचं. तर सकाळचं आज लय गडबड झाली, मग त्यांना डब्बा करून घेतला थोडासा त्यांच्यापुरता आणि म्हटलं चला साडी वगैरे आधीच रात्री ड्रॅपिंग करून ठेवली होती की त्याच्यामुळं सकाळी पटकन नेसवते आणि पिना बिना लावून नाही का पदराला निरीला लावून ठेवल्यामुळं पटकन नेसवून झाली, त्याच्यामुळं सकाळी वेळ लागला नाही. तर तिनं तोपर्यंत कुंकू हळद डोक्याला लावून घेतलं होतं आणि गळ्यातले घालून घेतले होते. तर सकाळची शाळा असल्यामुळं खूप गडबड होती आणि असं काही कार्यक्रम असला तर मग तर सुधरतच नाही. पण पोरांना हौस किती, तिला मी म्हणलं नाही का, तर तिला आवडतं भाग घ्यायला आणि साडी म्हणलं की ते आवर्जून कितीतरी वेळा ते साडी ज्याच्यात असते त्याच्यात आवर्जून ते भाग घेते. तिला साडी नेसायला खूप आवडतं. तर अशा प्रकारे साडी नेसून झाली. ते देवी बांधल्यामुळं ते सगळं घालायचं होतं, कंबरपट्टा गंगावन वगैरे सगळं लावायचं होतं. तर अशा प्रकारे साडी बिडी घालून झाली. इकडं चाललं आहे समोरचा अभ्यास, तो थोडा अभ्यास ठेवून सकाळी उठल्यावर करतो, मग त्याला निम्मा अर्ध ओरडायला लागतं सकाळी. तरी हळदी कुंकू लावलेलं, देवीला कुंकू मोठं असतं म्हणून लावलं, परत त्याच्यावरनं लागली फुंदायला. मग मी अगं किती मोठं कुंकू लावले, मग त्याच्यावरनं बराच वेळ तिने घेतला की छोटं कर ते छोटं कर, परत साईडला हळद लाव. पोरं पण असे त्यांना पटत पण नाही आणि करायला लावल्याशिवाय तर गप्प बसत नाहीत. लागली ओरडायला, मग मी अगं नको नको म्हटलं, अगं देवीला असंच कुंकू असतं मोठं, तू बघ म्हटलं फोटोत वगैरे. त्याच्यावरनं खूप वेळ तिने वाद घातला, मग पुन्हा गप्प बसली. मग तिची हेअरस्टाईल केली, ते हेअरस्टाईल तिला आवडेना, मग शेवटी अशी करून टाकली. गंगावून लावून घेतलं. तर गजरा तुम्ही कसा टिकवता, कॅरी बॅगमध्ये न ठेवता मी स्टीलच्या डब्यात ठेवते, त्याच्यामुळे चांगला राहतो. तर तुम्ही पण कॅरी बॅगमध्ये ठेवत असेल तर असं ठेवा. हळद कुंकू लावलेलं काय झालं, थोडंसं वाळल्यानंतर उचकटून यायला लागलं. पहिल्यांदा लावलं होतं त्याच्यामुळं की वाळण म्हणून सुकन म्हणून, तर ते तसं उचकटून यायला लागल्यामुळं मी काय केलं, पुन्हा ॲक्रलिक पेंटच घेतलं आणि ते पेंटच लावून टाकलं की जेणेकरून घरी येईपर्यंत ते निघलंच नाही पाहिजे. हे असा डबल कुटाणा झाला. तर शेवटी देवीचं असं रूप तयार झालं.
आणि मुकुट हा तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तिनेच घरी बनवला होता. त्रिशूळ शाळेतल्या मैत्रिणीने तिला दिला होता. त्याची पण तयारी चालली होती बनवायची. तिने अर्ध बनवला, मॅडम शाळेतली मैत्रीण म्हणली की मी देते तुला, त्यामुळं ते कॅन्सल झालं. तर अशा प्रकारे देवी आपली तयार झाली. आणि मग ते केल्यानंतर उपवासाची भजी बनवली. तर कशी तर भगरीचं पीठ घेतलं, हिरवी मिरची घेतली, मीठ घेतलं आणि ते सगळं मिश्रण कालवून घेतलं जसं पाहिजे तसं. आणि आपण जशी बटाट्याची भजीला बॅटर करतो तसं मी हे भगरीचं बॅटर करून घेतलं आणि त्याच्यात बटाट्याचे काप करून बुडवून तळून घेतले. तर खूप छान झाली होती भजी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. चांगली कडक तळून दिली तर खूप छान लागत होती गरम गरम. तर अशी आपली भजी अशा कलर पण भाजली की खूप छान झाली कुरकुरीत. मला हे म्हणले भगरीचं पीठ अजून ठेव, म्हणजे आधीमध्ये पण करता येते, त्यांना एवढी आवडली होती तेवढी भजी करून घेतली. आणि परत थोडासा भगरीचा भात शिजवला. म्हटलं भज्यावर कुठं जमणार आहे, सगळ्यांनी खाल्ली थोडी थोडी. आणि त्यांना दोन भाकरी केल्या पोरांना आणि त्यांना थोडासा भातच घातला आणि राजम्याची पातळ भाजी केली. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.